Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ ऑनलाईन सेवा पूर्ववत करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा यांना सोलापूर शहर राष्ट्रवादी वाहतूक सेलच्या वतीनं इरफान शेख यांनी एका शिष्टमंडळाद्वारे निवेदन दिले आहे. भविष्यात लोकांची होणारी आर्थिक लूट थांबवण्यासाठी पूर्वीप्रमाणे कोणत्याही ऑनलाईन सेवा केंद्रात फॉर्म भरता यावे, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. याबाबतीत माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊन सुद्धा संबंधित कार्यालयाच्या सचिव साहेबांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन केले असून ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे. तरी सदरील साईट ऑनलाईन प्रणाली तात्काळ सुरू करून भविष्यात लोकांना होणारे त्रास थांबवून ही सेवा पूर्ववत ऑनलाईन सुरू करण्यात यावी, यासाठी निवेदन देण्यात आले आहे. लवकरच सदर विषयाची चर्चा करून प्रश्न मार्गी लावू, असे अजित पवार यांनी सांगितले असल्याची माहिती इरफान शेख यांनी दिली आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी वाहतूक सेल अध्यक्ष इरफान शेख आणि फयाज सय्यद यांची उपस्थिती होती.